यावा कोकण आपलाच असो. जय बाप्पा की, जय बाप्पा की, जय बाप्पा की, हो, जय बाप्पा की.
स्विमिंग.
आहे इंग्लिश बोलते रांडाचं. काय रांडाचं झोपला होता, आता उठलाय. जय बाप्पा की, बोल बाप्पा की, हा असा बोल बाप्पा की, जय बाप्पा की.
जय बाप्पा की, जय बाप्पा की.
काही रात्रीचे 1:30 वाजलेत आणि 1:30 वाजता आम्ही निघालोय भेटू कोकण कोकण कोकण. आणि गाडी घेतली मस्त की गाडीने जाणार आहे यावेळेस कोकणात. मस्त की कोकण फिरणार आहेत पूर्ण. 2 दिवसाची ट्रिप आहे, 2 दिवस फुल मजा करणार आहे. 2-3 ब्लॉग येणार, नक्की एन्जॉय करा. 2-3 ब्लॉग ए 2-3 दिवस आहे भाई. चलो गाईज भेटू आता. रात्रीचे 1:30 वाजले, आता मस्त की झोपून घेणार गाडी. पुढे बघू. गाईज रात्रीचं वाजलं 3 वाजलं आणि आता आम्ही भूक लागले आम्हाला मजबूत आली. आणि याच्या अंगात आताच गाण्यांचा उतारलाय मजबूत वाला. लय भूक लागले, काय ते खाऊन घेतो मस्त एक. पहिले जय बाप्पा की खाऊन घेतो, खाणे इम्पॉर्टंट आहे. काय रांडाचा झोपला होता, आता उठलाय. आकला नाही ना फिरायला झोपत्यात. ह्यो तर चड्डी आलाय, काय बोलणार आता. <laughs> जय बाप्पा की. गाईज रात्रीचे 4 वाजले, 4 म्हणजे 3:47 झालेत आणि आम्ही रस्त्याच्या मध्ये राहून नाचायला लागले. काय
त्यांच्याकडे पण बघूया.
तुम्ही जरा नटा करी बदन मंदिरी गौरी मांडवा खाली टकन टकन गौरी मांडवा खाली कसावरी धोका बनी गौरी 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 मांडवा खाली गौरी गौरी मांडवा खाली. जाणारे जाणारे विरोधक बघा विरोधक. हे काय. आणि आता चालले आम्ही आंघोळ करायला. मधले रस्त्यामध्ये थांबलोय. आंघोळ करणे is important आमच्यासाठी. लाईफ मध्ये आंघोळ करणे खूप इम्पॉर्टंट मारतो. मध्ये इथे आम्हाला एक नदी दिसली, नदीवर जाणार आता आंघोळ करायला. अनएक्सेप्टेड असं हा ऍडव्हान्टेज आणि अनएक्सेप्टेड अशी आंघोळ तुम्हाला दाखवतात नदी आहे सर्व गोष्टी. चला ए भैया, अरे हे तर
लेकिन एक सेकंड।
हे तर मूत्र विसर्जन करते तिथे. आणि इथे येऊन आमचा असा घाणवाला पचका झालाय, कारण की इथं आलो आणि इथं पाणीच नाही, पाणी लय कमी आहे. या पाण्यामध्ये आमची काही आंघोळ होणार नाही, त्यामुळे आमचा प्लॅन आम्ही कॅन्सल करून दुसरीकडे पोहायला चाललोय आता. चलो कोकण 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 कोकण. बोल बाप्पा की, जय बाप्पा की.
भैया रुको भैया.
अरे भैया नाही हुआ तो कोकण. बोल जय बाप्पा की, बोल बाप्पा की, हा सप्लाय आहे बाबा, आपला माणूस आहे.
जय बाप्पा की, जय बाप्पा की.
मंचक भाई बोलते, मंचक भाई जान.
हा किससाठी लाईक करा आता लावड्यात. आम्हाला रस्ता बघा, आम्ही शॉर्टकट बघत होतो गणपतीपुळेला जायला आणि रस्ता बघा कसा भेटलाय. वन वे रस्ता भेटलाय, कोणाच्या घरी जाणार असं वाटतंय. रस्ता तर एक नंबर आहे. एन्जॉय कोकण हबीबी, कम टू कोकण. रस्ता बघा रस्ता. तुम्ही कधी अशा रस्त्याने आले का कमेंट मध्ये नक्की सांगा. काय, आता आम्ही वडापाव वगैरे खाल्लाय आणि आता आम्ही उभे आहेत गणपतीपुळेच्या समुद्र किनाऱ्यावर. आणि आता आम्ही पहिले काय करणार आहेत रे?
स्विमिंग.
आहे इंग्लिश बोलते रांडच. आम्ही पहिले आंघोळ करून घेणार, मस्त की आंघोळ बिंगोल करू आणि मग इथून मस्त की आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झालो, मग बाप्पाचं दर्शन करायला जाऊ. पहिले आंघोळ बिंगोल करू. आमचे मित्र वगैरे सर्व तयार झालेत, सर्व तयार आहेत ना आंघोळ करायला एकदम? हा, वडापाव खाऊन तयार एकदम रेडी मध्ये. चलो, जय बाप्पा की. आणि आता फायनली आपलं पोहून वगैरे झालं आणि आता आम्ही कपडे वगैरे चेंज करून बाप्पाचं दर्शन घेतलंय. एक नंबर दर्शन झालं, काही गर्दी नव्हती, काही नव्हतं, ना कोणाची धक्काबुक्की ना काही. एक नंबर दर्शन होतं म्हणजे गणपतीपुळेचं. एक नंबर. बाप्पाची मूर्ती बघून अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय. एक नंबर मूर्ती आहे. बाप्पाला बघितल्यावर जो आनंद होतो ना, काय सांगू तुम्हाला, शब्दात व्यक्त करण्यासारखं नाहीये. आणि दर्शन वगैरे झाले, आता बाहेरचं मंदिर, आतमध्ये फोटो अलाउड नाही बाप्पाचं वगैरे, त्यामुळे बाहेरून मंदिर दाखवतो तुम्हाला. बघा, कडक वाटतं मंदिर. सांगायचा उद्देश गेला म्हणजे हा मंदिर 400 वर्ष पुराणा आहे. म्हणजे मंदिराचं बांधकाम नंतर झालं, पण 400 वर्ष पुराणा हा देवस्थान आहे. म्हणजे जुन्यातला जुना काळ, 400 वर्षात तर तुम्ही समजू शकता किती वर्ष, एवढ्या वर्षांपासूनचा हा मंदिर आहे, हा देवस्थान आहे एवढं. आणि एवढा सुंदर इथं समुद्र किनारा असणार ना, लाईफ मध्ये काय पाहिजे? इथे जो जन्म घेईल आणि इथे जो राहतो, स्वर्ग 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 सुख असा असतो. याला बोलतात खरा स्वर्ग सुख. आणि अशा गोष्टी अनुभवायच्या असतील ना भाई, फॉलो करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला सर्व गोष्टी सांगू शकतो. आणि आता गणपतीपुळ्यापासून आपण इथे थांबलो होतो. हा आरेवारे बीचला जायच्या आधीचा हा बीच आहे. बीचचं नाव तिथं कॅप्शन मध्ये वरती दाखवतो तुम्हाला. बीचचं नाव मला पण कन्फर्म माहित नाहीये, वरती आला असेल बघा. बीच आहे ना बीच, मा कसम एक नंबर, एक नंबर. बीचचा व्ह्यूच आहे ना आणि फोटोशूट एक नंबर झाला, एक नंबर यार. खरं पाहिजे तर बीच. आणि मेन म्हणजे ना गर्दी नाहीये आणि कोणाची घाण नाही, का नाही. पाणी ना एवढा सुंदर समुद्र आहे ना. गणपतीपुळेचा जो मागे जे पाणी आहे ना का, तसेच तिकडे जी घाण वगैरे करण्यापेक्षा म्हणजे तिकडे एवढी माणसं वगैरे असतात, त्याच्यापेक्षा इकडे या फॅमिली सोबत, इथे शांतपणे वातावरणात आपली फॅमिली एन्जॉयमेंट आणि पाण्यामध्ये मजा रे मजा. शपथ यार, शब्द नाही शब्द. त्या समुद्रासाठी तुम्ही कमेंट मध्ये बोला काय लिहिलं पाहिजे, काय म्हणजे काय.
कोकण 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 कोकण. चलो अभी आरे वारे बीच पे जाने का है भाई. जय बाप्पा की, बोल बाप्पा की जय. हे गाईज, आणि इथे आपण आपल्या चॅनलचं नाव लिहिलंय, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. तुमच्यासाठी मी चॅनलचं नाव लिहिलंय, युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. कोकण भीमने काय मेरी जान. चलो अभी तिथे पुढे इंस्टाग्रामची पण आयडी देतो, तिच्यावर पण फॉलो मारा, मुलींना खास फॉलो मारा. चलो गाईज, आपल्या इंस्टाची ID --Ayush-491, follow follow follow. जय बाप्पा की. चलो फॉलो करो फटाफट. चलो कोकण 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 कोकण. जय बाप्पा की, जय बाप्पा की, जय बाप्पा की. हे काय, आणि आता कालपासून आपण पूर्ण पूर्ण म्हणजे 2 3 4 5 प्लेस केले होते. गणपतीपुळेला जाऊन आलो, नंतर आरेवारे बीच केला. गणपतीपुळेला जास्त वेळ घालवला आम्ही, कारण की आम्ही समुद्रात खूप टाइम होतो. नंतर आरेवारे बीचला फोटोशूट वगैरे करून आम्ही इकडच्याच रूम मध्ये राहिलो होतो. इथे रूम घेतली होती, रूम मध्ये जेवलो वगैरे आणि रूम मध्ये झोपलो. आता सेकंड डे ऑफ कोकण आणि आता आम्ही सकाळी नाश्ता मागवलाय. नाश्त्याला आमच्या आहे मिसळ पाव आणि पोरं पण सगळे बसलेत, मिसळ पाव खायला बसलेत. आणि दिवसाची सुरुवात आणि मिसळ पाव, एवढी चांगली सुरुवात झाली. आता 9 वाजलेत, आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करू लगेच. आता 20 एक मिनिटामध्ये आम्ही लगेच प्रवास सुरुवात करू. आणि आज कोकणामध्ये आपण कोणकोणत्या मोस्ट इम्पॉर्टंट ज्या ज्या प्लेस फिरलो पाहिजे त्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहेत, तर हा पूर्ण ब्लॉग बघा. चलो. सकाळ आणि समुद्र असा दृश्य ना पाहण्यासारखा असतो आणि हे फक्त कोकणात, कोकणात आणि कोकणातच बघायला भेटत. आणि कोकण कोकण कोकण, स्वर्ग स्वर्ग स्वर्ग. काही कसला व्ह्यू वाटतो बघा रे यार, सुख यार. स्वर्ग म्हणजे कोकण, जीवन म्हणजे कोकण. यावा कोकण आपलाच असो. अभी फोटो निकालेगा ना तेरा भाई. चलो गाईज, तुम्हाला दाखवतो. आता आम्ही बोटिंगच्या पॉइंटवर जाणार आहे, म्हणजे तिथे जहाज वाहून आले, तिथे रील वगैरे तुम्ही बघितलं असेल, तो पॉईंट दाखवतो, कुठं जायचं, कसं जायचं आणि तो पॉईंट कसा आहे ते पण दाखवतो. चलो ब्लॉग में जॉईन रहो. हे गाईज, आणि आपण जो जहाज बघितलाय हा जहाज 2020 ला इथे आला होता. इथे आला होता म्हणजे इथे पकडला गेलाय. आणि या जहाजाचा विषय असा आहे की याच्यातून ऑइल सप्लाय करायला गेला. याची केस पण अजून झाली नाही कंप्लीट, म्हणजे केस चालू आहे अजून. त्यासाठी रहदारीसाठी म्हणजे बोलतात ना माणूस ठेवलेला असतो, तसं एक माणूस गव्हर्नमेंटने माणूस पण एक ठेवलाय. कारण की याची पूर्ण माहिती आहे, हा दुबईवरून जहाज आलेला आहे, ऑइल सप्लाय केला जातो 2 नंबरच्या मार्गाने सांगितलं जातंय. आणि आता हा जहाज वगैरे बघितलाय, जहाज तर पूर्ण गंजून गेलाय. आता काय याची केस मला वाटत नाही की कंप्लीट होईल. चला आता दुसरा पॉइंट करू आपण. जय बाप्पा की, बोल बाप्पा की हा संपला विषय.
जय बाप्पा की.